माझ्या बंधूचा हे नारदा! हे इकडे! सचिन पारधी याच्याकडून लाख मुलाचं पाठवून गेलंय. सचिन पारधी यांचे आभार मानतो. ए तंबुरेवाल्या इकडे इथं उभा राहा.
नको.
ए, राहा कोण?
आता जो मेला ना त्याचा भाऊ लहानगो काय मोठो?
हा.
मोठा. मोठा म्हणजे दादा.
ए!
हो दादा. काय आता तुम्ही उगाव टाकावा.
या भेटून या.
बाई कुणी दिले?
कुणी म्हणजे? अरे देवीने दिले, आईने दिले.
कुणाची आई? तुझी आई तिकडे का गेली?
तुझी आई, माझी आई, माझी आई.
मानतो नाही माझी आई कुणी नाही. असं कुठली ती?
हो, मागे वळून पहा.
कोण ती?
ती बघ.
असं तिला माहित नाही.
हा काय हो कळेल तुला.
अशा किती आई आल्या ना तुझ्या त्या तिकडच्या, आपण वरती आहे, कोणाला सांगायचं नाही. आणि ती काय अशी कोणी येणार नाही.
सांगणारच नाही. नाही, सा- हो बरोबर आहे, सांगणारच नाही मी तर.
कळलं?
हा
अगं! ए!
हा, म्हणू नको, ऐकून घे फक्त.
मरतो कुठे? तीन डोळे
मला दिसतंय, तुला दिसतंय.
तिला चखवतो. कसं काय इकडे? कसं काय?
तू इकडे कसा काय?
मी काय आपलं काय याला मार त्याला मार असं करत असतो, जास्त मारत नाही, आपलं कामच आहे.
आपट धोपट मोडतोड सगळीकडे चालूच असते ते.
आ! पण मी काय म्हणतो, मी काय तुझी भक्ती कधी केली नाही.
काय
तुझं आपल्या देवभक्ताचं काही नातं नाही, बरोबर ना? जर मी तुझ्या बाबतीत काही गैर वागलो नाही तर तू माझ्या बंधूला का?
याला कारण आहे.
प्रश्न आहे ना.
एक वेळ तुम्ही माझ्याशी वैरत्व पत्करलं असतं ना तर तुम्हाला क्षमस्व केली असती, पण माझ्या भक्तांकडे कुणी वाकडं झालं पाहिजे.
आय!
हा,
बोलायचं नाही.
काय?
बोलायचं नाही.
मी एवढा वाईट नाही, थोडा सज्जन पण आहे.
हम्म.
तू गप ना, तू
मला वाटलं
तुझ्यासारखा सज्जन जगात कुणी नाही.
काय
राजा याला काहीतरी माहिती आहे बरंच.
काय माहितीये, मी तुझ्या भक्तांना का मारेन? तुझ्या भक्तांना मी घरोघर मारलेलं नाही.
माझ्या भक्तांचा छळ नाही.
आई शपथ,
ए तुझी आई, तुझी आई आहे.
बरं तुझी शपथ, तुझ्या भक्तांना मी का मारेन? कुठे आहे तुझे भक्त?
ए ती मेलेली आहे, शपथ द्यायला काय हरकत आहे त्यांची?
हे माझे भक्त,
हा?
होय.
यांनी मला मनोमन पूजिलंय. एक निष्ठतेने माझी कळू लागले स्वप्न भक्ती केली.
यांच्यासाठी आली संपली जातात.
अर्थातच
लक्षात ठेव, मूर्तिमंत काय दिसतोय मला, पण त्रिनेत्र धारी नारी मला मारी, कळलं ना?
हम्म
तीन नेत्र आहेत ना, क्षेत्र पोहोचण्यापूर्वी एक फोडून ठेवली.
ती संधी तुला मी देणार नाही.
अरे म्हणजे
विश्वाची जननी आहे.
मग आलं
आतापर्यंत कित्येक अशा आसुरी शक्तीनं मला आव्हान केलं पण खचून गेले नाही.
बर
तुझ्यासारख्या एका एवढ्याशा पाखरानं आकाशी उंच भरारी मारण्याचं स्वप्न पाहणं म्हणजे जगज्जनीला ललकारणं. त्या एवढ्याशा पाखराचे पंख छेदून आज त्याला यमासनी मांडण्यासाठी आज हाती त्रिशूळ घेऊन तुझ्या समोर उभी आहे. जा रे पाखरा, जा.
अरे
आकाशी तुझे, आकाशी तुझे, आकाशी तुझे उंच भरारी. मी एकत्र उंच भरारी. मी एकत्र, मी एकत्र, मी एकत्र उंच भरारी.
बंद.
एकत्र उंच भरारी.
आता आई भजन करायचं नाही हा.
दुर्वांकुरानिले पूजेला आणि कस्तुरी नंदादीप उजळून
दीनाची माऊली. जागे वा गजमुखा दयाळा रामचंद्र कालिदास उदय उदयाचरी